सहाय्यकांना विनंती आहे की त्यांनी लाभार्थ्यांना माननीय मान्यवरांसमोर हजर करावे.
थांबायचंय. चलो. हॅलो.
हॅलो. त्यांचं देखील अनावरण करणार आहोत.
सर्वप्रथम आपण जे पॅम्पलेट बनवलेलं आहे त्याचं लॉन्चिंग करत आहोत. मराठी आणि इंग्लिशमध्ये हे पॅम्पलेट तयार करण्यात आलेलं आहे. मी मान्यवरांना रिक्वेस्ट करते की त्यांनी दोन्ही पॅम्पलेटचे अनावरण करावे, ज्याच्यामध्ये स्कॅनर कोड उपलब्ध करून देण्यात आलेले आहे लिटिगंटसाठी आणि ते स्कॅनरचा यूज केल्यानंतर त्यांना 24 डिपार्टमेंटच्या प्रत्येक 100 आणि त्याच्यावरती असलेल्या स्कीम्सबाबतची माहिती मिळणार आहे. असं हे अनोखं पॅम्पलेट आपण बनवलेलं आहे. अशा प्रकारची माहिती पुरवणारे कुठेही पॅम्पलेट आजपर्यंत अस्तित्वात नाही. तर मान्यवरांनी त्याचं उद्घाटन केलं, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानते.
मान्यवरांचे आभार.
या शिक्षण संस्थेचे सेक्रेटरी श्री संदीप कदम, पूर्ण पुणे जिल्ह्यातून उपस्थित असलेले तालुका विधी सेवा समितीचे अध्यक्ष, बार काउन्सिल ऑफ महाराष्ट्राचे पदाधिकारी श्री AU Pathan, Shri Harshad Nimbalkar, Umap, या विधी सेवा महाशिबीर व शासकीय योजनांचा महामेळावा संपन्न करण्यासाठी जिल्हा कलेक्टोरेट यांचे सर्व अधिकारी, इथले नोडल ऑफिसर, इतर सर्व शासकीय कार्यालयाचे अधिकारी, उपस्थित वकील वर्ग, बंधू भगिनींनो, महाराष्ट्र हा प्रगत राज्य म्हटलं जातं, परंतु या प्रगत राज्यामध्ये सुद्धा आज वंचित घटक आहेत, आर्थिक दुर्बल शेतकरी.
माझं नाव कुणाल संतोष शिवणकर. माझं गाव बेनेवाडी, तालुका भोर, जिल्हा पुणे. हा ट्रॅक्टर सबसिडीत लागला आहे. आपलं सासवडचं KSB tractor शोरूममधून आपण ट्रॅक्टर घेतला आहे. शेती कामाला चांगला ट्रॅक्टर आहे. 36 ट्रॅक्टर 50 HP चांगला घेतला आहे.
आज या ठिकाणी महामेळावा शिबिर आयोजित केलं होतं सासवड या ठिकाणी. सासवड बार असोसिएशन किंवा जिल्हा सेवा निधी, जिल्हा विधी सेवा यांच्यामार्फत महाशिबिर आयोजित केले होतं. कशा प्रकारे त्याला प्रतिसाद भेटला?
एक नंबर परिसर भेटला. आपले उच्च न्यायालयाचे न्यायाधीश हे सर्व ते वकील साहेब सर्व होते. चांगला प्रतिसाद.
मग आता तुम्ही ट्रॅक्टर घेऊन गेल्यानंतर कशा प्रकारे त्याचं नियोजन करणार आहात?
नियोजन आपल्या घरच्या शेतीसाठी आपला धंदा आहे, धंदा करतो, ऊस वाहतो.
धन्यवाद.
लेक लाडकी योजना, जननी सुरक्षा योजना, महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कृषी स्वावलंबन योजना, श्याम गोविंद हिंगाट, पोपट नामदेव कुमकर, संजय मधुकर जगताप, संगीता श्रीपती गावडे, नीलम भीमराव देवकर दिवेकर, सीमा रोहिदास जाधव, स्वाती दत्तात्रय तरंगे. प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण, प्रधानमंत्री आवास योजना शहरी अंतिम हप्ता अनुदान वाटप 30,000 रुपये, प्रथम टप्पा लाभ 10,000 रुपये, द्वितीय टप्पा लाभ PM Svanidhi 20,000 रुपये. पंचायत समिती दौंड, सासवड नगर परिषद.
महामेळाव्याचा उद्देश असा आहे की या शासकीय ज्या योजना आहेत त्या योजनांचा पुरेपूर उपभोग किंवा पुरेपूर उपयोग या योजनांचे जे बेनिफिशरी आहेत त्यांना मिळायला पाहिजे. मला सांगायला खेद वाटतो की जेव्हा आज सकाळी आम्ही 7:30 वाजता या स्टॉलला भेट देत होतो, तर एक सिंधुताई सपकाळ यांचा एक स्टॉल आहे साहेब, आणि त्या स्टॉलचे जे पदाधिकारी आहेत ते मला सकाळी भेटले आणि ते म्हटले, साहेब मला सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायमूर्तीकडे एक विनंती करायची आहे. त्यांचं म्हणणं आहे की सिंधुताई सपकाळांच्या जो आश्रम आहे तिथे काही अबेंडन मुलं आहेत किंवा मुली आहेत ज्यांच्या पालकत्वांचा शोध घेऊन सुद्धा शोध लागलेला नाही आणि त्यामुळे त्यांना आधार कार्ड मिळत नाही, तर त्यांना आधार कार्ड मिळेल का?
धन्यवाद. यानंतर स्मिता शरद काकडे, विलास भगवंत बनकर, शिवाजी आप्पासाहेब राणे, सुचिता सुधीर निगडे, रघुनाथ सोपान ढवळे, यमुना बैरू कुंभार, पोपटराव अण्णा बाबर.
सर्व लाभार्थ्यांनी मान्यवरांच्या समोर येऊन उभं राहायचे, जेणेकरून एकत्रित आपल्याला ते देता येईल.
ट्रॅक्टर वितरण होत आहे. सहाय्यकांना विनंती की त्यांनी सर्व लाभार्थी 8चा समूह पूर्ण मान्यवरांसमोर घेऊन यावा. वेळेची बचत करायची आहे आपल्याला. लाभार्थ्यांना सहाय्य करणाऱ्यांना विनंती की त्यांनी लाभार्थी प्रत्येक मान्यवरांसमोर हजर करावा.
घेतलाय 9,75,000चा आहे आणि 1.25 हे मिळालेले अनुदान.
अनुदान. आपलं गाव कुठलं?
टेकवडी गाव, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे.
आज या ठिकाणी मोठा मेळावा, लाभार्थी मेळावा ठेवला होता सासवड या ठिकाणी, तर कशा प्रकारे त्याला प्रतिसाद भेटला?
हां, सासवड ठिकाणी. हां, भरपूर प्रतिसाद, 100% प्रतिसाद शेतकऱ्यांना.
या कार्यक्रमासाठी कोण कोण आलं होतं?
त्या कार्यक्रमासाठी उच्च न्यायालयाचे न्यायाधीश आले, अजून जिल्हा न्यायाधीश होते, वकील, बार असोसिएशनचे सर्व मेंबर होते.
कशा प्रकारे अख्ख्या तालुक्यामध्ये या योजनेची तयारी केली होती?
भरपूर त्यांनी कृषी अधिकाऱ्यांनी प्रत्येक शेतकऱ्याला फोन केले होते, त्याचा लाभ घ्या तुम्ही, प्रत्येक शेतकऱ्याने लाभ घेतला पाहिजे.
मग आता तुम्ही ट्रॅक्टर घेऊन गेल्यानंतर कशा प्रकारे नियोजन करणार आहेत?
शेतीची कामं आपली स्वतःची करायची, भाडे मिळेल त्याला करून द्यायचं, एखादा गरीब शेतकरी असेल त्याचे काम करून द्यायचं.
अशी मदत करायची. शेतकऱ्यांनी, शेतकरी आत्महत्या करतात, त्यांना प्रोत्साहन दिलं पाहिजे, त्यासाठी काम करायचं.
दादांचं असं म्हणणं आहे की जे शेतकरी आत्महत्या करतात आणि त्यांना हे सरकारने जे 1.25 लाख रुपये अनुदान दिले, त्या अनुदानाच्या माध्यमातून आम्ही गोरगरिबांच्या शेतीची कामं करून देऊ आणि चांगल्या प्रकारे ट्रॅक्टर हप्ते भरू आणि ट्रॅक्टर नील करू. धन्यवाद.
जरा बाजूला होतं का? या ठिकाणी स्टेज सादर केलं जातं, सगळे राऊंडमध्ये होतं.
सुनो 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 सुनो. अरे सुनो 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 सुनो. अरे तुम जो भी यहाँ से गुजर रहे हो, जरा ठहरो, जरा यहाँ देखो, दो पल ठहरो. इस तेज भागते समय में जरा यहाँ देखो, कहीं कोई बच्चा चीख तो नहीं रहा, कहीं कोई मासूम की आवाज दबाई तो नहीं जा रही. हम यहाँ एक कहानी लेकर आए हैं, एक ऐसी कहानी जो हर रोज हर एक गांव, स्कूल और घरों में दोहराई जा रही है. एक कहानी जो हर रोज की जा रही है लेकिन कभी भी सुनाई नहीं जा रही.
नमस्कार, माझं नाव अतिश कट्टीमणी. आज सासवडमध्ये महामेळावा, तिथे आपली पिंक रिक्षा लागलेली आहे. तर या रिक्षामध्ये ही जी रिक्षा आहे ही फक्त पिंक रिक्षा म्हणून फक्त लेडीजसाठी देण्यात येणार आहे शासनाकडून. या रिक्षाची किंमत आहे 3,73,000 रुपये आणि सरकारकडनं या रिक्षाला अनुदान भेटणार आहे 1 लाखाचं. काय याच्यामध्ये रिक्षा ड्रायव्हर फक्त लेडीज असतील आणि मागे पॅसेंजर कोणीही बसू शकतो. 4+1 पासिंग येते या गाडीला. एकदा चार्ज केल्यानंतर 120 किलोमीटर ही गाडी जाते. या गाडीला पासिंग येतं काय. आणि या गाडीमध्ये तुम्हाला लायसन्स लागणार आहे. या गाडीची लायसन्स वगैरे काढून देण्याचं हे काम कंपनीचं किंवा शोरूमचं असणार आहे, डीलरशिपचं असणार आहे. आणि आपलं जे शोरूम आहे ते शोरूम आहे बानेरला. तर तुम्ही याच्यासाठी बानेरमध्ये माऊली गार्डनजवळ आपलं शोरूम आहे युनिटी ऑटोमोबाईल्स, तर तुम्ही तिथे येऊन संपर्क साधू शकता.
या रिक्षाची किंमत किती सांगितली तुम्ही?
3,73,000 रुपये. त्याच्यामधून एक लाखाच लाभार्थ्याला अनुदान भेटणार आहे त्याच्यामध्ये. तर अशी करून ही रिक्षा जाते 2,73,000 रुपये. आज या महामेळाव्यामध्ये जे कोणी लेडीज या रिक्षाचा फॉर्म भरून वगैरे देतील तर त्यांना 0 डाऊन पेमेंटमध्ये ही रिक्षा भेटणार आहे.
दिव्यांग बंधूंसाठी कशा प्रकारे नियोजन आहे?
दिव्यांग बंधूंसाठी पण आहे ही, त्याचं ह्याच्यामध्ये हे काही नाही आहे, पण ही जास्त करून लेडीजसाठी ही गाडी दिलेली, दिव्यांग फक्त लेडीजसाठीच आहे.
फक्त लेडीजसाठीच आहे का? मग आता आत्तापर्यंत सासवड या ठिकाणी महाशिबिर शासकीय मेळावा न्यायमूर्ती महाराष्ट्र राज्याचे जे देशाचे जे न्यायमूर्ती आहेत इथे या ठिकाणी आले होते, त्यांच्या हस्ते या कार्यक्रमाचा शुभारंभ झाला. आतापर्यंत या ठिकाणी किती महिलांनी रिक्षाचं बुकिंग केलं आहे किंवा काय?
आतापर्यंत सासवडमधून आपल्याला 50 फॉर्म आलेले आहेत ॲप्रूव्ह होऊन. आता फक्त त्यांचं ट्रायल द्यायची, ट्रेनिंग द्यायची, लायसन्सचं काम चालू आहे. काय याच्यामध्ये बँकेचं पण सहभाग असतो. काय बँकेने जर ॲप्रुव्हल दिलं तर त्यावेळेस आपण ॲप्रुव्हल देतो. आपण ॲप्रुव्हल दिल्यानंतर लेडीज महिलाची ट्रेनिंग वगैरे घेतली जाते. मग त्यानंतर त्यांचे लायसन्स काढून दिले जातात. लायसन्स काढून दिल्यानंतर आपण ही रिक्षा लेडीजपर्यंत देतो.
मग आता एवढ्या या सासवडच्या मेळाव्यामध्ये एखाद्या असं प्रकरण आहे का की तुम्ही त्यांना हस्तांतरित करणार आहे रिक्षा आज, असं काय आहे का?
आज तरी नाही आहे, आज तरी नाही आहे.
मग कधीपर्यंत केलं जाईल काय?
बुकिंग चालू आहे. बुकिंग कधी कोणी करू शकता किंवा आज जर बुकिंग केली तर त्यांना 0 डाऊन पेमेंटवरती देण्यात येणार आहे रिक्षा. तर तशी आपली बुकिंग अमाऊंट जी आहे ती 12,300ची बुकिंग अमाऊंट आहे. तर आज जर जे कोणी लेडीज भरतील फॉर्म आणि देतील सबमिट करून तर त्यांना 0 डाऊन पेमेंटमध्ये आपण.